नमस्कार, आज आपण ताज्या वाटलेल्या मसाल्यापासून मटार पुलाव बनवणार आहोत, तोही अगदी दहा मिनिटांमध्ये. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मटार पुलाव बनवण्यासाठी मी इकडे दोन वाट्या बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ निवडून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये पाणी घालून दोन पाण्यांनी तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुवून झाला की मग यामधलं पाणी जे आहे तर ते सगळं काढून टाकायचं आणि तांदूळ असाच आपल्याला ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊ. तर वाटण तयार करण्यासाठी मी इकडे दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहे. आता या कांद्याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या देखील घालून घ्यायच्या आहे. एक छोटा आल्याचा तुकडा घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला सात ते आठ काळी मिरी घालून घ्यायची आहे. त्यानंतर दोन ते तीन लवंग घालून घ्यायचे आहे आणि एक चमचा आपल्याला यामध्ये शहाजिरं घालून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे बडीशोप घालायचे आहे. तर तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झालेला आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. दुसरीकडे गॅसवरती मी एक जाळी ठेवली आहे, तर त्यावरती एक टोमॅटो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. भाजल्यामुळे त्याची वरची जी स्किन आहे तर ती निघून जाते आणि आपल्याला पुलाव खाताना ती दातामध्ये अडकत नाही. तर तुम्ही भाजण्याऐवजी हा टोमॅटो पाण्यामध्ये उकळून घेतला तरी चालेल, त्यामुळे देखील याची साल जी आहे तर ती पटकन निघून जाते. फोडणीसाठी मी गॅसवरती एक कुकर ठेवला आहे. त्यामध्ये तीन ते चार चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. त्यातच मी एक चमचा साजूक तूप घालून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहे. एक तेजपत्त्याचं पान, त्यानंतर एक चक्रफूल, एक वेलदोडा आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा घालून घेतला आहे. यामध्येच आपल्याला एक चमचा जिरं घालून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला तीन ते चार काजू घालायचे आहे, ऑप्शनल आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या मी उभ्या कट करून यामध्ये घालून घेतल्या आहे. आता हे सगळं थोडं दोन मिनटं आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा आणि मसाल्याचं जे वाटण तयार केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. सगळं वाटण घालून झालं की आपल्याला छान कांदा गुलाबी होईपर्यंत हे सगळं परतवून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला आपण जो भाजून घेतलेला टोमॅटो होता तर तो कट करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. टोमॅटोच्या आपल्याला थोड्याशा मोठ्याच फोडी ठेवायच्या आहेत. आता पुन्हा हे सगळं छान एकत्र करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला एक वाटी मटार घालून घ्यायचा आहे. हे सगळं चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि मग यामध्ये आपल्याला तीन वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजला होता त्याच वाटीने मी तीन वाट्या पाणी घालून घेतलं आहे. पाण्याचं जे प्रमाण आहे तर ते तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकतात. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग यामध्ये आपल्याला एक चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं.
आता यामध्ये आपल्याला थोडासा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्या भाताची चवही छान लागते आणि भात जो आहे तर तो छान असा मोकळा मोकळा होतो. आता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण धुवून ठेवलेला जो तांदूळ होता तो घालून घ्यायचा. सगळं छान एकत्र करून घ्यायचं आणि मग आपल्या कुकरला झाकण लावून याच्या दोन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत.
कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरही थोडा थंड झालेला आहे. तर बघा किती मस्त आपला भात जो आहे तर तो तयार झालेला आहे. आपल्या भाताचा एक ना एक दाणा जो आहे तर तो अगदी mokla sutstsutit झालेला आहे. नेहमी आपण पुलाव करतो तर त्यापेक्षा ही पुलाव करण्याची पद्धत जी आहे तर ती थोडीशी वेगळी आहे, परंतु यामुळे आपला पुलाव जो आहे तर तो अगदी टेस्टी आणि अप्रतिम होतो. त्यामुळे तुम्ही देखील हा पुलाव नक्की ट्राय करून बघा. अगदी दहा मिनिटांमध्ये आपला हा पुलाव तयार होतो, त्यामुळे घाई गडबडीच्या वेळी करण्यासाठी अगदी मस्त अशी रेसिपी आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठमोळ्या किचनला नक्की सबस्क्राईब करा.